कोसळण्याच्या या घटनेवरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या होर्डिंगबाबत जून दोन हजार तेवीस मध्येच पालिका अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करण्यात आला होता. मात्र त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप मनसे नेत्यांनी केलाय. तर मुख्यमंत्री माफ करा तर मुंबईतील सर्व होर्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशी मागणी भाजप नेते सोमय्या यांनी केली आहे.
अनधिकृत आहे. ह्याच्याकरता मनसे गेले गेले सातत्याने एक दीड वर्ष आवाज उठवत आहे, परंतु त्याच्यावर कुठलंही शासन, महानगरपालिका लक्ष देत नव्हतं. मुळात ही परवानगीच चुकीच्या दिलेल्या आहेत. या पेट्रोल पंपला आणि या होर्डिंगला, अशा पद्धतीच्या होर्डिंगला परवानग्या चुकीच्या दाखवल्या गेलेल्या आहेत आणि म्हणून आज हे असे ॲक्सिडेंट व्हायला सुरुवात झाली आहे. महापालिकेने नी नीट निश्चितपणे याचा पूर्ण छाननी करावी की हे कशा पद्धतीचे बांधले.
मी आजच पत्र आता कमिशनर यांना सांगितलं आहे की ताबडतोब सगळ्या होल्डिंगचे स्पेशल ऑडिट करावं, स्ट्रक्चरल ताकद, इंजिनिअरिंग स्ट्रेंथ पण त्यांचा ऑडिट व्हायला हवं आणि बेकायदेशीर होर्डिंगच्या विरोधात एक ताबडतोब मोहीम सुरू केली पाहिजे. भावेश भिंडेंना ताबडतोब गिरफ्तार अटक केली पाहिजे. काही लोक दबले आहेत, ते गंभीर आहेत, त्यांची आम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न करतो.